नमस्कार, स्वागत आहे तुमचा प्राईम टाइम महाराष्ट्रावर. kiran mane हे मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेते. समाजातील अनेक समस्यांवरती kiran mane हे बेधडकपणे आपलं मत मांडत असतात. ते सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय आहेत. स्वतःविषयीचे ते अपडेट चाहत्यांना देत असतात. आता त्यांनी अजून एक पोस्ट केली आहे ज्यामुळे चाहते हे थोडे गोंधळलेत. ज्यामुळे कोण चाहतं म्हणतंय की ईडी कडून त्यांना नोटीस आली असावी, तर कोण बोलतंय आयकर कडून त्यांना नोटीस आली आहे. नक्की हे प्रकरण काय आहे आणि त्यांनी काय पोस्ट शेअर केले, खरंच त्यांना काही नोटीस आली का, याबाबत आपण माहिती घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून या विषयाला सुरुवात करूया. आता नुकतीच kiran mane यांनी चाहत्यांना विचारात पाडणारी फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली. त्यात त्यांनी निमंत्रण आलंय, जाऊन येतो, सविस्तर वृत्तांत लवकरच कळ कळवतो, जय शिवराय जय भीम असं लिहिलं. आता या पोस्ट नंतर त्यांनी आयकर विभागाच्या कार्यालयाचा फोटो देखील शेअर केला. वरती ती कमेंट लिहिली आणि खाली आयकर विभागाच्या कार्यालयाचा फोटो शेअर केला. अभिनेत्याच्या या पोस्टवरून आयकर विभागाने त्यांना कोणत्या प्रकरणात संबंधी बोलवलंय हे तेव्हा स्पष्ट झालं नाही. एकंदरीत थोडा चाहत्यांमध्ये देखील गोंधळ निर्माण झाला की काय आहे हे नक्की प्रकरण. मग माध्यमे आणि चाहत्यांकडून वेगवेगळे तर्क लावले गेले. त्यांना आयकर विभागाकडून नोटीस आली असावी असं देखील म्हटलं गेलं, कारण त्यांनी काही तासांपूर्वीच त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली होती ज्यात त्यांनी अभिनेता kiran mane यांनी काही राजकीय आणि सामाजिक गटांवर टीकेचा बाण सोडलेला, म्हणून त्यांना हे ते परखडपणे सत्य बोलत असतात म्हणून त्यांना ही नोटीस आली असं देखील म्हटलं गेलं. आता त्यांनी नक्की काय म्हटलेलं, मागचे दोन तीन पोस्ट आपण त्यांचा एक आढावा घेऊया. त्यांनी काय बाण सोडलेला, टीकेचा बाण सोडलेला ते आपण जाणून घेऊया. तर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट पसरली होती. काही हिंदू संघटना आक्रमक झाल्या होत्या. मग सोशल मीडियावर द्वेषयुक्त पोस्ट देखील व्हायरल हो-, व्हायरल होत होत्या आणि यावर अभिनेते kiran mane यांनी थेट भाष्य करत सडेतोड पोस्ट शेअर केली होती. ती पोस्ट तुम्हाला आता एकंदरीत स्क्रीनवर दिसत असेल. आता ही पोस्ट शेअर केल्यानंतर त्यांनी अजून एक पोस्ट शेअर केलेली ज्यात त्यांनी न्यूज एटीनची जी एक न्यूज क्लिप आहे ती पोस्ट केलेली आणि या क्लिपमध्ये काय होतं ते मी अगोदर तुम्हाला सांगतो. या क्लिपमध्ये हल्ल्यात जखमी झालेल्या आसावरी जगदाळे यांची एक फोन इंटरव्ह्यू होती जी न्यूज एटीन वरती सुरू होती. आता त्याच त्याच व्हिडिओमध्ये आसावरी काय म्हणत होत्या, तर आम्हाला कुणीच वाली नाहीये हे ते, आणि राजकीय नेत्यांनी प्रसिद्धीत, चमकोगिरीत आणि न्यूज मोठी करण्यात वेळ घालवू नका, आम्ही इथे संकटात आहोत, इथे आम्हाला कोणी वाली नाहीये, असं आसावरी यांनी त्या न्यूज एटीनच्या इंटर इंटरव्ह्यूमध्ये फोन कॉलमध्ये म्हटलेलं. इतकंच नाही तर जे हिंदू मुस्लिम एकोप्या एकोप्याने राहत आहेत त्यांचं चांगलं चांगले संबंध आहेत इथे, तुम्ही या त्यांना तुम्ही या वादात का ओढतायत असं देखील त्यांनी सवाल जो आहे तो त्या न्यूजमध्ये केलेला. आता हीच व्हिडिओ क्लिप जी आहे त्याचा दाखला देत एकंदरीत किरण माने यांनी स्वतःचं एक मत त्यावरती मांडलं. ते काय म्हणाले की नाक्या नाक्यावर चेकपोस्ट असताना या घटनास्थळी मात्र कुणीही नव्हतं, हे खूप संशयास्पद आहे. हा सवाल किरण माने यांनी उपस्थित केला. पुलवामासारखे हेही प्रकरण प्रसिद्धीसाठी वापरून दडपून टाकले जाईल का असा प्रश्न त्यांनी विचारला. अंधभक्त पिलावळीच्या बिंडोक पोस्टमुळे तरी असेच वाटते की याचा फायदा हा धर्मद्वेष पसरवून समाजात फूट पाडण्यासाठी आणि निष्क्रिय निर्लज्जांना हिरो बनवण्यासाठी होऊ लागलाय असं एकंदरीत किरण माने यांनी म्हटलं. आता या दोन्ही पोस्टमधून अभिनेते किरण माने हे किती धाडसीपणे बोलत असतात हे तुम्हाला कळलं असेल. ते त्यांचे पडखर जे मत असतात ते मांडत असतात. मग आता त्यांच्या व्ह्युअर्सला देखील तेच वाटलं की व्ह्युअर्स एकंदरीत संभ्रमात पडले आणि ते अगो अगोदर जी आयकरची नोटीसचा उल्लेख केला त्यावरती ते कमेंट करू लागले की सच बोलने का इनाम है, तुम्हाला अधिकारी चहा पाजतील व सांगतील एवढं खरं बोलत जाऊ नका. हे त्यांच्या चाहत्याने पोस्ट केलं. मग कुणी म्हणालं की ते येणारच होतं, यात ईडी I T तत्पर आहे, ही तुमच्या कामाची पोचपावती आहे असं एक फॉलोअर म्हणाला. तर अजून एकाने कमेंट केली की कर नाही त्याला डर कशाला दादा, ईडी मागे म्हटल्यावर आमचा दादा लय मोठा झालाय आता, ये डर जरुरी है दादा, आम्ही सगळे सोबत तुमच्या आहोत म्हणून त्याने एक कमेंट केली. मात्र या सगळ्यात सत्य हे दुसरंच आहे. थोड्याच वेळात त्यांनी एक दुसरी पोस्ट शेअर केली जी आयकर विभागाच्या फोटोची जी एक कमेंट आणि फोटो टाकलेला त्या पोस्ट शिवाय त्यांनी एक दुसरी पोस्ट शेअर केली आणि त्यात म्हटलं की श्री राज टंडन यांच्यासोबत त्यांनी फोटो शेअर केला आणि फोटोवरून किरण माने यांना आयकर विभागातून एका कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यात आलं होतं हे स्पष्ट झालं. त्यांनी पोस्ट शेअर करत आतमध्ये लिहिलं की Chief Commissioner of Income Tax Shri Raj Tandon यांच्यासोबत निमंत्रण आहे भावा बहिणींनो, सन्मानाने काळजी नसावी, जय शिवराय जय भीम असं म्हटलं त्यांनी. ही कमेंट करत त्यांनी आयकर विभागाकडून आलेल्या निमंत्रण पत्रिकेचा एक फोटो देखील अपलोड केला ज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बर्थ अॅनिव्हर्सरीच्या कार्यक्रमाचा उल्लेख होता. एकूणच त्यांनी त्यांच्या फॉलोअर्सची फिरकी घेतली आहे. काही इन्कम इन्कम टॅक्सची किंवा ईडीची त्यांना नोटीस नाहीये हे स्पष्ट झालंय. त्यामुळे एका चाहत्याने देखील पोस्टमध्ये त्यांच्या कमेंट केले की दादा तुम्ही आमचा पोपट केला.